नमस्कार मित्रांनो, तुमच्या एका छोट्या चुकीमुळे तुम्हाला 10,000 रुपये दंड भरावा लागू शकतो किंवा तुमच्या गाडीचं लायसन्स 3 महिन्यासाठी निलंबित होऊ शकतं. पण नेमके कोणते नियम बदलले आहेत आणि कुठल्या चुक्या टाळल्या पाहिजेत ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही दारू पिऊन वाहने चालवत असाल आणि तुम्ही जर ट्रॅफिक पोलिसांना गटले तर आधी तुम्हाला 2000 रुपये दंड होता, पण आता तोच दंड थेट 10,000 रुपये आणि 6 महिन्यांचा तुरुंगवास तुम्हाला भोगावा लागेल. म्हणजे 2000 राहून डायरेक्ट 10,000 रुपये. दुसरा नियम आहे, जर तुम्ही दुचाकीवर विदाऊट हेल्मेटचा आढळला तर तुम्हाला 1000 रुपयाचा दंड आणि 3 महिन्यासाठी तुमचं लायसन्स निलंबित करण्यात येऊ शकतं. आणि तिसरा नियम आहे सीट बेल्ट न लावणे. म्हणजेच तुम्ही तुमच्या फोर व्हीलर गाडीमध्ये जर बिना सीट बेल्ट लावता आढळले, त्या नियमासाठी पहिल्यांदा 100 रुपये दंड होता, पण आता तो दंड 1000वर नेण्यात आला आहे. म्हणजेच तुम्ही फोर व्हीलर गाडीमध्ये विदाऊट सीट बेल्टचे आढळला तर तुम्हाला 1000 रुपये दंड भरावा लागणार. आणि नंबर 4 वरचा नियम आहे ड्रायव्हिंग करताना मोबाईल वापरणे. आधी या नियमासाठी 500 रुपये दंड होता, पण तो आता दंड 5000 रुपयावर नेण्यात आला आहे. एवढंच नाही तर तुमचा अल्पवयीन मुलगा वाहन चालवताना पोलिसांना आढळला तर त्याच्या पालकांवर 25,000 रुपये दंड आणि त्यांच्या गाडीची नोंदणी रद्द होणार. त्यामुळे आपल्या अल्पवयीन मुलाकडे गाडी देताना सावधान राहा. आता आपण बघूया हे नियम पाळल्यावर तुम्हाला कोणकोणता फायदा होईल. हेल्मेट जर वापरलं तर तुम्ही गंभीर दुखापतीपासून वाचू शकता. आणि दुसरी गोष्ट आहे, जर तुम्ही गाडी चालवताना मोबाईल नाही वापरला तर अपघाताची शक्यता 70% कमी होते. आणि नंबर 3 वर आहे, जर तुम्ही फोर व्हीलर चालवताना सीट बेल्टचा वापर केला तर तुमचे 50% जीव वाचवण्याची शक्यता असते. आता आपण जाणून घेऊ काही आणखी नियम. जर तुम्ही विमा नसलेले वाहन घेऊन आढळला, आधी 1000 रुपये दंड होता, पण आता तोच दंड 2 ते 4000 रुपये करण्यात आला आहे. आता जर तुम्ही ट्रिपल सीट पोलिसांना आढळला, पहिल्यांदा 100 रुपये दंड होता, पण आता तोच दंड 1000वर नेण्यात आला आहे. आणि प्रदूषण प्रमाणपत्र नसताना जर गाडी घेऊन तुम्ही पोलिसांना आढळला तर तुम्हाला थेट 10,000 रुपये दंड आणि 6 महिन्यांचा तुरुंगवास होऊ शकतो. या कठोर नियमांमुळे सरकारला दंड वसूल करायचा नाही तर आपल्याला सुरक्षित ठेवायचा आहे, कारण नियम पाळले तर अपघात कमी होतील आणि जीव सुद्धा वाचतील. तर मग तुम्ही आजच ठरवा, हेल्मेट घालायचं, सीट बेल्ट लावायचं आणि सर्व नियम पाळायचे, कारण दंड भरायला नाही तर सुरक्षित राहायला शिका. त्यामुळेच हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, कुटुंबियांना आणि आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा, कारण नियम पाळणे ही सर्वांचीच जबाबदारी आहे. तर या ट्रॅफिक नियमांबद्दल तुमच्या मनातील काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.